नमस्कार, education tech YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपले मनपूर्वक स्वागत आहे. जुनी पेन्शनचा मुद्दा गाजला, मात्र केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी जुन्या पेन्शन योजनेचा प्रस्ताव नाही. चला तर पाहूया याविषयीची ही सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला सुद्धा विसरू नका. ही महत्त्वाची माहिती आपल्या सहकारी कर्मचाऱ्यांना शेअर करायला सुद्धा विसरू नका. जुनी पेन्शन योजनेचा मुद्दा सोमवारी विधानसभेत चांगलाच गाजला. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी हा मुद्दा उपस्थित केला. ते म्हणाले की अनेक राज्यांनी ही योजना पुन्हा लागू केली आहे. आपल्या राज्यातही ती लागू व्हावी यासाठी आता राज्य सरकारी कर्मचारी आंदोलन करत आहे. हा एक गंभीर विषय आहे. यामुळे कामावर परिणामही होत आहे. याबाबत खुलासा करण्याची मागणी त्यांनी विधानसभेत केली. यावर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या विषयावर सरकार गंभीर असल्याचे सांगितले आहे. तर यासोबतच एकीकडे केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी आता जुनी पेन्शन योजना OPS पुन्हा आणण्याचा कोणताही प्रस्ताव विचाराधीन नाही, असे केंद्र सरकारने सोमवारी लोकसभेत स्पष्ट सांगितले. नॅशनल पेन्शन सिस्टम NPS 22 December 2003 रोजी अधिसूचित करण्यात आलेली होती. त्यामुळे कर्मचाऱ्यांना आता पुन्हा OPS बहाल करणे शक्य नाही, असे केंद्राने लोकसभेत स्पष्टपणे सांगितले आहे. पुन्हा भेटू आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार.